चे असे येते बघा 5% असं तुम्हाला काढा म्हणतात. येते बरं प्रश्न अशा टाईपचे येते, नवोदयसाठी येते. हो, कुठल्या बी स्पर्धा परीक्षेत असे गणित असतात, असतात का नाही? हा, मग उत्तर काढून दाखवा म्हणून वहीवर काढून दाखवा की काय अडचण नाही. वहीवर ज्यांना ज्यांना येते त्यांना काढून दाखवा की मला काढून दाखवा ना. तुम्हाला येत असल्यास काही अडचण नाही, नाही आले की मी तरी बी सांगणारच. याचं उत्तर कसं काढता मला बघू बरं, सगळ्यांना समजेल असं सांगतो. किती काढलं नाही आणि उत्तर किती आलं? हा नाही, म्हणजे तुम्हाला माहित नाही है ना? तुम्हाला माहित आहे का? अरे बघा इकडे, आता मी एक गणित करून दाखवलं का तुम्ही असं पटपट करून दाखवता मला? हो बघायचंय? हा, मी तुम्हाला एक चौथीवाले सुद्धा करून दाखवता, तुम्ही करता, लय सिंपल असतं. इकडे बघा, बघा कसं करायचं असतं मी सांगतो. आता त्यानंतर मी काही काही जणांचे ट्रिक सांगतो मी सहज सहज. हो बघा इकडे बघा, हे 300 आहेत का दिसते सगळ्यांना? चे म्हणजे गुणिले असते, काय असते? चेचा अर्थ काय असते? चा ची चे असं कधी आलं का त्याचा अर्थ असते गुणिले चिन्ह असते. काय असते? त्याच्यानंतर हे 5% म्हणजे 100 असते. टक्के म्हणजे किती? त्यालाच आपण शेकडा असं म्हणतो. काय म्हणतो? हा. त्याच्यानंतर आता बघा काय करायचं, लय सिंपल आहे. बघा इथले 2 झिरो आणि इथले 2 झिरो कट होतात, असं कॅन्सल होतात. ही झिरो, ही झिरो, ही झिरो, झिरो. खाली जेवढे झिरो आहेत तेवढेच वरचे झिरो कॅन्सल करायचे. समजा वरी 3 झिरो आहेत तर त्यातले 2 झिरो कॅन्सल करायचे. हा, मग ही 2 झिरो कॅन्सल. आता काय उरलं? 3 गुणिले 5, 3 5 किती झाले? आता बघा की सिंपल आहे की नाही? छोट्या पहिलीचे पण लेकर करतात. आता सपोज मी आणखी एक दिलं 900 चे, आता मी म्हटलं 8%. परत एक एक्झाम्पल सांगतो. 900 घेतलं, चे म्हणजे काय असतं? परत इथं 8% म्हणजे 800 किती? हा, परत इथले 2 झिरो कॅन्सल, 2 झिरो कॅन्सल, 9 8 किती झाले? 72. बरोबर आहे ना? समजलं का नाही? आता मी जर तुम्हाला दिलं तर तुम्ही करसाल का? एक करून दाखवा बघू बरं. हा, 700 चे 9% मला काढून दाखवा फास्ट. हो, मग नंतर मी काही काही गोष्टीचे ट्रिक सांगतो तुम्हाला. हो, फास्ट फास्ट. गुड, करेक्ट आहे, शाबास, व्हेरी गुड.
Nice, fine, very nice, very very good, best, very best, good good good, very good, छान छान छान, वा वा वा. बघा बरं. हा, बाकीचे मुलं तुम्हाला नाही ना समजलं, आणखी मी समजून सांगतो बरं. हो, हे नाही माहिती, हे बरोबर आहे, करेक्ट आहे, correct, good good, very good, best best, okay. दाखव असं, हा दाखव, गुड, असं दाखव, शाबास, बरोबर आहे, शाबास, वेल डन, छान छान, सगळ्यांना चालेल. आता उठू बघा, हा, सगळ्यांना समजलं. आता तुम्ही काय करायचं माहितीये का, आता जेव्हा तुम्ही एक्झाम मध्ये बसता आणि असं गणित आलं का नाही, काय करायचं माहितीये का, असे मांडणी करत बसायचं नाही. काय करायचं माहितीये का, फक्त इथले 2 झिरो कॅन्सल करायचे, इथंच 7 9 63 डायरेक्ट उत्तर द्यायचं. आलं होतं. आता काय लिहायची गरज आहे का असं? नाही गरज. हा, आता तुम्हीच सांगायचा, परत सांगा बाबा, 400 चे तोंडी सांगता का, तोंडी फक्त हात वर का, 400 चे 8% कोण सांगतंय सांगा बेटा. व्हेरी गुड, बरोबर आहे ना, शाबास. बघा बरं किती फास्ट निघतं. हा, पण 800 चे 9% कोण सांगतंय? व्हेरी गुड, डबल ते झालं. सांगतो काय करायचं माहितीये का, आता ही किती बी संख्या येऊ द्या, आणि तुम्हाला जर त्यांना म्हणलं 10%, 5%, 20% कसं काढायचं सांगतो इकडे बघा. आता मी जर लिहिलं इथं 50 लिहिलं, 50, 50 10% किती होते सांगा बरं आता. हा सांगा किती होतं? <laughs> आता मिस्टेक झाली की नाही? हा, मग आता ह्याला कसं करायचं असते, मग मी सांगितलं तुम्हाला असं तुमचं उत्तर चुकलं इथं, 50 10% तुम्ही असं करता का नाही, हे 0 500 दिलं, आता 500 चे मला 20% काढायचे, पण तुम्ही एकच आयडिया करायची, काय करायचं, तुम्हाला 10% काढायचे का नाही, 10% काढायचे, ह्याचे 10% देत नाही. हा शाबास, एक झिरो कट केला तुम्ही, 50 मध्ये काय आलं 10%, मग मी तुम्हाला 20% विचारलं, म्हणजे 10च्या दुप्पटच आहेत ना, मग 50च्या दुप्पट किती झाले? आधी 10% काढायचे आणि त्याची दुप्पट करायचे, झालं 20%. तुम्ही लक्षात आलं का? आता परत बघा, मी 90चे जर समजा 20% म्हटलं किती होते? ऐका की 10% किती झाले याचे? 9, पण 20% अरे 9चे दुप्पट रे. हा परत इकडे बघा, आता मी जर म्हणलं 40चे 10%, जनरली मी काय करतो, मी एकात लय जास्त टाइम घालत नाही, परत मी काय करतो थोडस पुढे जातो, सरासरी शिकू. जनरली मॅडम जेव्हा शिकवतो तेव्हा आणखी डिटेल्स शिकायच्या, मग मी डिटेल्स तुम्हाला सांगत नाही. <clears throat> सरासरी, आता सरासरीचा अर्थ कळतो तुम्हाला? सरासरी माहिती आहे का तुम्हाला? आता मी तर काय करतो, 2 4 6 8 असे मी अंक दिलो. हो, ही संख्या दिलीत का नाही? सरासरीचं सूत्र असते, साधं सूत्र. हा, सरासरी म्हणजे काय असतं माहिती आहे का? सरासरी म्हणजे एकूण संख्येची बेरीज, एकूण संख्येची बेरीज
छेद एकूण संख्या.
भागिले एकूण.